तर अटारी वाघा आंतरराष्ट्रीय सीमेवरनं पाकिस्तान नागरिकांची घरवापसी सुरू झालेली आहे. भारत सरकारनं पाकिस्तानी नागरिकांना आपल्या देशात परतण्याचा अल्टिमेटम दिलाय आणि त्यानंतर वाघा अटारी सीमेवरनं नागरिकांची ही परत फेरी सुरू झाली आहे. आतापर्यंत पाचशे एकतीस पाकिस्तानी नागरिक हे तिकडे परतलेले आहेत, तर आठशे त्रेचाळीस भारतीय नागरिक पाकिस्तानातनं भारतात परतलेले आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात साधारण किती लोक तिकडून इकडे आणि इकडून तिकडे गेलेत. अल्टिमेटम नंतर नागरिकांची मायदेशी वापसी होतीये. चोवीस एप्रिल या दिवशी भारतातनं पाकिस्तानात परतलेले नागरिक आहेत अठ्ठावीस, तर पाकिस्तानातनं भारतात परतलेले नागरिक आहेत एकशे पाच. तर भारतातनं पाकिस्तानात परतलेले पंचवीस एप्रिल रोजीचे नागरिक आहेत एकशे एक्क्याण्णव, तर पाकिस्तानातनं भारतात आलेले आपले नागरिक आहेत दोनशे सत्त्याऐंशी. तर पाकिस्तानी पंच्याहत्तर नागरिक सव्वीस एप्रिल रोजी परतले, तर भारतीय जे आहेत जे पाकिस्तानात राहत आहेत असे तीनशे पस्तीस जण परतलेत. त्यानंतर सत्तावीस एप्रिलला दोनशे सदतीस हे भारतातनं पाकिस्तानात परतलेले नागरिक आहेत आणि पाकिस्तानातनं भारतात आलेले आपले भारतीय एकशे सोळा आहेत. तर अटारी बॉर्डरवरनं एकूण पाचशे एकतीस पाकिस्तानी नागरिक हे पाकिस्तानात परत गेलेत. तर आठशे त्रेचाळीस भारतीय नागरिक पाकिस्तानमधनं भारतात दाखल झालेत.